जगातला सर्वात श्रीमंत माणूस jeff bozos असू द्या किंवा सर्वात श्रीमंत hollywood superstar Dwayne Johnson's म्हणजे the rock असू द्या, नाहीतर आपल्या महाराष्ट्रातले अर्धे अविवाहित तरुण असू द्या, या सर्वांनाच आयुष्यात एकदा तरी सतावणारा किंवा सतावलेला ग्लोबल विषय म्हणजे केस. काही काही लोक केस म्हणतात, ते चालायचंच. शुद्ध अशुद्ध व्याकरणात न घुसता शुद्ध अशुद्ध अशा केसांना लावणाऱ्या तेलाच्या वादात घुसूया. सध्या सर्वत्र चर्चा आहे आदिवासी हेअर ऑइलची. यूट्यूब आणि बॉलिवूडच्या farah khan, sonu sood अशा अनेक सेलिब्रिटींनी प्रत्यक्ष जंगलात जाऊन स्वतः तेल बनवून तेलाच्या बॉटल्स घरी नेल्या आहेत. त्यांनी तुम्हाला सुद्धा हे तेल वापरण्याचं रिकमेंडेशन दिलं असेलच. तर काय आहे हे adivasi hair oil आणि ते वापरल्याने खरंच हेअरफॉल थांबतो का, किंवा गेलेले केस पुन्हा येतात का, किंवा पांढरे केस काळे होतात का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. या तेलाचे निर्माते आहेत hakki pikki समाजातले लोक. hakki pikki हा एक आदिवासी समाज आहे. या समाजातील एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कुटुंबातील मोठा सदस्य आपले केस कापत नाही, ज्यामुळे तो कुटुंब प्रमुख आहे हे सर्वांनाच समजतं. आणखी एक गोष्ट म्हणजे या समाजात मुलाकडचे मुलीकडच्यांकडून हुंडा न घेता मुलीकडचे मुलाकडच्यांकडून हुंडा घेतात, अशी जुनी प्रथा होती. आता ती प्रथा कायम आहे की नाही माहीत नाही. असा युनिक परंपरा असलेला समाज भारताच्या दक्षिण आणि पश्चिमेकडे राहतो, खास करून जिथे जास्त जंगल आहे तिथे, कारण यांचं उदरनिर्वाह करण्याचं साधन म्हणजे जंगल आहे. पक्ष्यांची शिकार करणं हे या समाजाचं पारंपरिक काम आहे, पण काळानुसार वन्यजीव सुरक्षा कायदे अधिक कडक झाल्यामुळे यांचं शिकार करणं बंद झालं. त्यामुळे त्यांनी जंगलातच उगणाऱ्या वनौषधी वनस्पती, मसाले, नैसर्गिक तेल आणि प्लास्टिकच्या वस्तू विकण्यास सुरुवात केली. हाच व्यवसाय करत या जमातीतले लोक जगभरात विखुरले गेले. सुदानमध्ये झालेल्या गृहयुद्धात या समाजाचे 181 लोक अडकले होते. त्यांना वाचवण्यासाठी भारत सरकारने मिशन कावेरी लॉन्च केलं होतं आणि त्यांना वाचवण्यात आलं होतं. तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या समाजाची त्यांच्या व्यवसायाबद्दल प्रशंसा केली होती. याच प्रशंसेचे दाखले देत आदिवासी तेल विकण्यासाठी त्याचा वापर केला जातोय. आदिवासी तेल विकण्यासाठी त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी पण खूप वेगळी आहे. यूट्यूबर्सना बोलवून त्यांच्यासोबत तेल बनवतानाचे व्हिडिओ बनवले जातात. त्या तेलात कधी 108 आयुर्वेदिक वनस्पती टाकले जातात तर कधी 180. पण तुम्ही या यूट्यूबर्सचे हे तेल प्रमोट करतानाचे व्हिडिओ बघाल तर समजेल की जेमतेम 30 ते 40 मसाले आणि वनस्पती तेलात टाकल्या जातात आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट असतो ज्यात काय आहे ते कोणालाच सांगत नाही. आता एवढं सगळं ऐकून तुम्हाला वाटलं असेल की हे तेल मागवून बघावं, तर मागवणार कोणाकडून हा प्रश्न येतो. कारण आम्हीच ओरिजिनल, आम्हीच ओरिजिनल असं प्रत्येक आदिवासी तेल विकणारा म्हणतोय आणि प्रत्येक जण तेलाचा प्रभाव जाणवला नाही तर मनी बॅक गॅरंटी सुद्धा देतोय. आदिवासी तेल विकणाऱ्यांचं झालंय लोणावळ्याच्या मगनलाल चिक्की विकणाऱ्यांसारखं, सगळेच ओरिजिनल. पण हे adivasi hair oil गुणकारक आहे का? तर काही काही जणांसाठी आहे आणि काही काही जणांसाठी नाही. प्रत्येकाच्या केसांचा प्रकार वेगळा आहे आणि त्यांच्या समस्येवर उपाय सुद्धा वेगवेगळे आहेत. हे तेल बनवणाऱ्या प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की या तेलामुळे केसांची वाढ होते, केस गळती कमी होते आणि कोंडा पण कमी होतो. आता या विषयातले जे तज्ज्ञ आहेत त्यांना जर तुम्ही विचाराल तर तुम्हाला कळेल की हे तेल विकणाऱ्यांनी केलेले दावे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाहीत.
तेलाच्या रिझल्टचा रिसर्च कुठेच उपलब्ध नाहीये. एक दोन महिने मागे गेलात तर रामदेव बाबांच्या पतंजली आयुर्वेद कंपनीचं 14 प्रोडक्ट बनवण्याचं लायसन्स रद्द झालं होतं, कारण तपासणी केल्यावर ते प्रोडक्ट्स आरोग्यासाठी हानिकारक असल्याचं आढळलं होतं. कसं आहे, प्रत्येक कंपनी स्वतःचा माल विकण्यासाठी करोडो रुपयांच्या जाहिराती बनवतात. त्यामुळे तुम्ही जर यांच्या मार्केटिंगला भुलून किंवा त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या जाणाऱ्या लांब लांब केसांच्या व्यक्तींकडे बघून तेल वापरण्याचा विचार करत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मग वापरा, कारण हे तेल विकण्यासाठी हायर केलेल्या इन्फ्लुएन्सरना लाखो रुपये मिळतात, पण तुमचं आरोग्य त्यापेक्षा अमूल्य आहे, तर त्याची काळजी घ्या. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.